नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण तांदळाच्या पाणीने जर चेहऱ्यावर लावलं तर आपली त्वचा किती प्रमाणात ग्लो करते याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. मंडळी, आजच्या ह्या युगामध्ये आपण वेगवेगळ्या क्रीम लावून त्वचा गोरी करायचा प्रयत्न करतो किंवा तिला टवटवीत ठेवायचा प्रयत्न करतो, पण आज आपण घरगुती उपाय बघणार आहोत. तर मंडळी, त्वचाची काळजी घेण्यासाठी लोक वेगवेगळ्या घरगुती उपाय करतच असतात, कारण केमिकलच्या वापराऐवजी हे उपाय फायदेशीर ठरतात आणि त्याचं काही साईड इफेक्टही होत नाही. पण तरी अनेकांना हे माहीत नसतं की तांदळाचा वापर त्वचासंबंधी वेगवेगळ्या समस्या दूर करण्यासही मदत मिळते. आता तांदळाचा वापर त्वचासाठी कसा करावा असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. याद्वारे तुम्हाला ग्लोईंग, चमकदार आणि मुलायम त्वचा मिळू शकते. सर्वप्रथम आहे ग्लोईंग स्किन. तांदळाच्या पाण्यात तसंच त्वचा चमकदार आणि healthy बनवण्यास मदत मिळते, कारण त्यात व्हिटॅमिन बी आणि सी आणि ई असतं. पिंपल्स होतील तर दूर तांदळाच्या पाण्यातील अँटी ॲसिडचं आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण पिंपल्स व त्वचेची जळजळ दूर करण्यास मदत करतात. नंतर आहे त्वचाची ड्राय ड्राय राहीलचे, तसंच म्हणजे की तांदळाचं पाणी त्वचेला मॉइश्चराईज करतात, ज्यामुळे त्वचा मुलायम बनते. जर तुम्ही त्वचा नेहमी ड्राय करत असाल तर तुम्ही तांदळाच्या पाण्याचा वापर करू शकता. नंतर सुरकुत्या दूर होतील. तांदळाच्या पाण्यात असलेल्या अँटीॲसिडने वय वाढायचं संकेत जसं की सुरकुत्या आणि फाईन लाईन्स कमी करण्यास मदत मिळते. नंतर आहे सनस्क्रीनचा वापर. तांदळाच्या पाण्यात सूर्याच्या नुकसानकारक किरणापासून त्वचा बचाव करणारे तत्व असतात, ज्यामुळे त्वचा नुकसान टाळायला येते. आता कसा करायला पाहिजे याचा वापर, तर मंडळी तांदळाचं पाणी त्वचेवर लावण्याची आणि ते तयार करण्याची पद्धत आधी जाणून घ्या. तांदळाचं पाणी तयार करण्यासाठी दोन कप पाण्यात एक कप तांदूळ भिजवा. अर्ध्या तासानंतर तुम्हाला तांदूळ खाली बसलेला दिसेल. हे पाणी एका बॉटलमध्ये भरा. चेहऱ्यावर लावण्यासाठी तांदळाचं पाणी तयार आहे. तांदळाचं हे पाणी तुम्ही चेहऱ्यावर थेट लावू शकता. रुईच्या मदतीने तुम्ही हे पाणी चेहऱ्यावर लावावं. त्याशिवाय तांदळाचं पाणी स्प्रे बॉटलमध्ये भरून किंवा चेहऱ्यावर स्प्रेसुद्धा करू शकता. अशा स्वरूपात तांदळाच्या पाण्याने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावू शकता आणि तुमची त्वचा ग्लो, healthy आणि टवटवीत दिसेल. तर मंडळी, हे होते छोटासा घरगुती उपाय. उपाय कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.